तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी 4 ते 5 तास kande pohe मऊ राहण्यासाठी ते kande pohe आहेत ना कशा प्रकारे बनवायचे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय kande pohe कशा प्रकारे बनवायचे. तर kande pohe ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण तरीसुद्धा नवशिके जे असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी माझी नक्कीच उपयोगी येईल. तर हे kande pohe कशा प्रकारे बनवायचे आणि kande pohe बनवत असताना ते kande pohe 4 ते 5 तास अगदी मऊसूत राहण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेली आहे. तर हे बघण्यासाठी तुम्ही आहे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याआधी मी तुम्हाला दाखवते की kande pohe बनवण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. तर kande pohe बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य आहे, इकडे मी कांदा घेतलेला आहे. तर आज आहे ना मी साधारण 3 माणसांसाठी पोहे करणार आहे. तर 3 माणसांसाठी पोहे आहे ना पाव किलो लागतात. तर इकडे मी 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा पोहेमध्ये कांदे घालताना नेहमी कांद्याचं प्रमाण आहे ना इतर भाज्यांपेक्षा वगैरे किंवा उपम्यापेक्षा आहे ना जास्त ठेवायचं आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, राई, मिरची घेतलेली आहे आणि हे आपण शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे माझ्याकडे ना भाजलेले शेंगदाणे आहे तेच घेतले, तर थोडेसे आपण ते फ्राय करून घेणार आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी मीठ, साखर आणि हळद घेतलेली आहे. आणि हे वरून घालण्यासाठी म्हणजे kande pohe तयार झाल्यानंतर वरून घालण्यासाठी कोथिंबीर आणि खोबरं आणि हे फोडणीसाठी लागणारं तेल. आणि सगळ्यात kande pohe बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आपला पदार्थ म्हणजे ते म्हणजे पोहे. तर इकडे मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत. तर पाव किलो पोह्यांमध्ये मी सांगितल्याप्रमाणेच 3 ते 4 जणं खाऊ शकतात, जास्तीत जास्त 4 जणं, नाहीतर पाव किलो पोहे 3 जणच खाऊ शकतात. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पोहे करत असताना आहे ना सगळ्यात पहिल्यांदा आपण पोहे धुवून घेणार आहे. तर पोहे धुतल्यानंतर हे आपल्याला हे असेच एक 10 मिनटं आहे ना ठेवून द्यायचं आहे साईडला. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर गॅस चालू केलेला आहे आणि आपली कढईसुद्धा छान अशी गरम झालेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना त्यामध्ये मी घालून घेते तेल. तर तेलसुद्धा आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आहे ना आपलं साधारण गरम झाले, म्हणजे एकदम कडक असं गरम नाही झाले. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्यामध्ये घालते शेंगदाणे. तर शेंगदाणे माझे आहेत ना ऑलरेडी भाजलेलेच होते, तर एक 2 मिनटं आपण शेंगदाणे तेलातून फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे मी लगेचच तेलातून फ्राय करून काढून घेणार आहे.
तर आता आपण कांदा पोहेची फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते राई. तेलामध्ये राई घातल्यानंतर आपल्याला ती छान अशी तडतडू द्यायची आहे. तर राई आपली छान अशी तडतडते. तर त्यानंतर आपण फोडणीमध्ये घालतोय कढीपत्ता. पत्त्यानंतर मी लगेचच मिरची घालून घेतलेली आहे. तर मिरची घातल्यानंतर आपण एक 2 मिनिटांनी आहे ना कांदा घालून घेणार आहोत. तर कांदा घातल्यानंतर तो आपल्याला स्लो गॅसवरच आहे ना छान असा मऊ होऊ द्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. मी गॅस स्लो केलेला आहे आणि आता आपण आहे ना हा कांदा साधारण 5 मिनटं तरी स्लो गॅसवर छान असा परतून घेणार आहोत. तर कांद्याला आपल्या आहेत ना एक 5 ते 6 मिनटं झाले, तर कांदासुद्धा छान असा मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये घालतोय आपण जे फ्राय करून घेतले होते ते शेंगदाणे घालून घेऊया. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता जे हळद, मीठ आणि साखर घेतले हे सर्व आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल ना तर पोह्यांमध्ये तुम्ही आलंसुद्धा किसून घालू शकता, काही जण घालतात, तर मी इकडे नाही घातलेलं आहे. तर आता आपली कांद्या पोह्याची आहे ना फोडणी तयार झालेली आहे. तर फोडणी आपली तयार झालेली आहे आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की कांदा पोहे 4 ते 5 तास मऊ राहण्यासाठी फोडणी कशा प्रकारे तयार करायची, जेणेकरून अगदी 100% तुमचे पोहे आहे ना 4 ते 5 तास मऊ राहतील. तर कशा प्रकारे करायचे, तर आपली फोडणी तयार झालेली आहे. आणि ही महत्त्वाची टिप्स म्हणजे अशी की तर हे तुम्ही बघू शकता, हे पाणी घेतलेलं आहे मी. फोडणी आपली छान तयार झाली की त्यामध्ये आहे ना, हे बघा, हे मी 3 जणांसाठी पोहे बनवते, तर हे फक्त 2 चमचे पाणी असेल, 2 मोठे चमचे. तर हे पाणी आहे ना आपल्याला फोडणीवर घालून घ्यायचं आहे. फोडणीवर फोडणीवर पाणी घातल्यानंतर ते पाणी आहे ना छान असं फोडणीसोबत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पटकन आपल्याला याच्यामध्ये पोहे नाही घालायचे आहेत. तर मी फोडणीमध्ये पाणी घातलेलं आहे. तर हे पाणीसुद्धा तुम्ही बघू शकता छान असं उकळलेलं आहे. तर पाणी उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत. तर पाणीसुद्धा आपलं छान असं उकळलेलं आहे. तर तयार फोडणीमध्ये आपण भिजवलेले पोहे घालून घ्यायचे आहेत आणि पोहे आपल्याला छान असे मिक्स करायचे आहेत. पोहे छान मिक्स झाल्यानंतर आपण त्या पोह्यांवर आहे ना एक 2 मिनटं आहे ना झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मिक्स केलेल्या पोह्यांवर आपण एक 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता पोहे आपले आहेत ना तयार झालेले आहेत. तर पोहे आहे ना मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, खोबरं आणि साईडला लिंबाची फोड. तर खूप छान लागतात, नक्की करून बघा. अशा प्रकारे आपले हे kande pohe आहेत ना खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं kande pohe मऊसूत राहण्यासाठी त्याची फोडणी आहे ना कशा प्रकारे तयार करायची. तर तुम्हीसुद्धा अशी फोडणी तयार करून नक्की kande pohe बनवून बघा. आणि मी कांदा पोह्याचं आहे ना प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे पाव किलोमध्ये किती जण खाऊ शकतात ते. तर आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.